मिडल क्लास प्रेम ऐकायलाच किती वेगळं वाटतं ना? जसं ऐकायला वेगळं वाटतंय तसंच मिडल क्लास प्रेम हे वेगळंच असतं. ज्या प्रेमामध्ये प्रेमाला सुरुवात होण्याआधीच समोरच्याचा इतका विचार केला जातो की थेट लग्नापर्यंत येऊन पोहोचतो. आयुष्याच्या वर्तुळात अगदी स्वतःला मध्यभागी उभं करून आयुष्याच्या चारही बाजूने एकमेकांचा विचार करणे ते म्हणजे मिडल क्लास प्रेम. Middle class.
Hello, अरे कुठे आहेस यार? मी कधीची इथे वाट पाहते यार. आता जर 5 मिनिटात नाही आलास ना तर मी निघून जाईल.
सॉरी ना यार काव्या, सॉरी ना, थोडंसंच ते लेट झालं यार.
थोडस इथे मी गेला अर्धा तास तुझी वाट पाहत होते.
हे सोड ना, चहा घेऊया.
हे बाकी भारी जमत तुला.
दादा, दोन चहा.
काय रे एवढ्या घाईघाईत बोलवलंस? काय महत्वाचं बोलायचं आहे का?
हो हो, किती ते प्रश्न धीरे जाशील की नाही जरा, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील तुला.
हा.
काव्या, मी आज जे काही बोलणार आहे ना ते तू नीट ऐक आणि प्लीज यार मला चुकीचं समजू नको. आणि ते ऐकल्यानंतर तुला जो काही निर्णय घ्यायचा असेल ना तो मला मान्य असेल आणि तो तू घे.
अरे काय बोलतोयस तू? मला खरंच काय कळत नाहीये.
आता हेच बघ, गेल्या 2 वर्षापासून आपण एकमेकांना ओळखतोय. पहिले चांगले मित्र होतो आणि त्याच मैत्रीचं रूपांतर आता प्रेमात झालं. पण ज्या दिवशी तू हो बोललीस ना त्या दिवसापासून खूप भीती वाटते यार.
भीती? कसली भीती? खूप विचार करतोस रे तू.
विचार करू नको, नाही तर काय करू यार. तुझ्या घरी तर सर्व ठीक आहे आणि माझ्या घरी काय, मुंबईत स्वतःचं घर सुद्धा नाही बघ. आणि बँक बॅलन्स तर दूरची गोष्ट आहे आणि नोकरी सुद्धा नीट नाहीये. कसं मॅच होणार यार आपलं?
अरे अजून वेळ आहे की आपल्याकडे, होईल सर्व ठीक. आणि नाहीच झालं तर आपण दोघं मिळून करू ना.
हे बोलायला सोपं आहे यार, पण
पण काय?
तू एक वेळ तयार होशील, पण तुझ्या घरचे तयार होतील?
मग काय झालं?
हा काव्या, आता आपला वही वाढत चाललाय आणि आता तुलाही तुझ्या घरी स्थळ बघायला सुरुवात करतील आणि इतक्या कमी वेळात त्या सर्व मॅनेज होणार आहे का? आणि मी कोणत्या तोंडाने तुझ्या घरी मागणी मागायला येऊ?
होईल रे सर्व ठीक, मी आहे ना. आणि तुझं मुंबईत घर असण्याने नसण्याने मला काही फरक पडत नाही. आणि मी तुला हो बोलले कारण की तुझं माझ्यावर असलेलं प्रेम बघून. नाहीतर आजकाल कोण एवढा विचार कोणाचा विचार करतं? मुली म्हणजे सर्वांना खेळणं वाटतं. आज सोबत राहू तर उद्या ब्रेकअप बोलून सोडून द्या, हेच चालू आहे.
पण मी
हो रे, मला माहिती आहे तू तसा नाहीयेस, म्हणून तर तू माझा इतका विचार करतोयस. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझ्या आयुष्यात तू आहेस.
असंच असतं आमच्या मिडल क्लास मुलांचं प्रेम. आम्हाला गर्लफ्रेंड नको, हवी असते ती फक्त सुखदुःखामध्ये साथ देणारी सोबतीण.